नमस्कार मित्र हो, मी ऋषभ संदीप तोडणकर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, आता आपण आहोत कुडाळमध्ये आणि कुडाळमधील एका सुंदर अशा गावात आहोत. निसर्ग सौंदर्याने वसलेलं हे गाव आहे आणि या गावात आम्ही ज्या ठिकाणी आहोत हा इथला परिसरसुद्धा खूप सुंदर आहे. आणि आता आपल्याबरोबर आहेत ते म्हणजे रॅनकोज कोकणात बंगला यांचे प्रमोटर राणे सर. तर सर, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या या ब्लॉगमध्ये.
नमस्कार.
तर मित्र हो, इथे येण्याचं कारण म्हणजे की या अगोदर आहेत ना आपण रॅनकोज कोकणात बंगला यांचे आहेत ना विविध प्रोजेक्ट पाहिलेले आहेत, ज्या ठिकाणी सरांनी कोकणातील चाकरमान्यांना चाकरमान्यांसाठी खूप छान असं काम केलेलं आहे. म्हणजे ज्या लोकांना घरासाठी जागा भेटत नव्हती घर बांधण्यासाठी वगैरे, किंवा काही फॅमिली प्रॉब्लेम्समुळे घरासंदर्भात अडचणी होत्या, तर त्या लोकांसाठी आहेत ना म्हणजे त्यांना त्यांच्या हक्काचं घर झाडांसहित घराची स्वप्नपूर्ती करण्यास सरांनी त्यांना मदत केलेली आहे. तर अशा प्रकारचे आहेत ना विविध घर, विविध बंगलोचं पोझिशन सरांनी वेगवेगळ्या कुटुंबांनी कुटुंबांना दिलेलं आहे. तर आतासुद्धा सरांचा आहेत ना त्याच दृष्टिकोनातून हा एक नवीन प्रोजेक्ट असणार आहे, तर कुडाळमध्ये असणार आहे. या अगोदर आपण बघितलं ते सावंतवाडीजवळ, पण आत्ताचा हा प्रोजेक्ट सर कुडाळमध्ये आहे. तर कुडाळमध्ये हा प्रोजेक्ट प्रोजेक्ट नेमका कुठे आहे आणि हा प्रोजेक्ट कशा प्रकारे असणार आहे, तसंच इतर माहितीसुद्धा आपण सरांकडून त्या प्रोजेक्टची ह्या प्रोजेक्टची घेऊया. तर सर, आम्हाला काय सांगाल तुम्ही ह्या प्रोजेक्टबद्दल?
रॅनकोज कोकणात बंगला हा जो आपला ब्रँड आहे, ह्या ह्या आधी आपण जवळजवळ तीनशे पन्नास बंगल्यांची पझेशन सहा साईटमध्ये दिली आणि सातव्या साईटमध्ये आता आम्ही सावंतवाडी रेल्वे स्टेशनजवळ चौसष्ट बंगल्यांचं काम करतो आहे.
Okay
त्यातली जवळजवळ चाळीस युनिट ऑलरेडी होत आली आहेत, आता त्यांची कामं चालू आहेत.
okay
आणि हा प्रोजेक्ट जो आहे तो एकसष्ट बंगल्यांचा असणार आहे. हा कुडाळमधला माडेच्यावाडी ह्या गावामध्ये साधारण कुडाळ रेल्वे स्टेशनपासून साडेनऊ किलोमीटर आणि हायवेपासून मुंबई गोवा हायवेपासून दहा किलोमीटरवर, आणि इथून निवती, खवणे किंवा ही सगळी बीचेस जी आहेत तीही अगदी वीस मिनटाच्या अंतरावर वगैरे आहेत.
okay
आणि इथून आपल्याला मालवण जवळ पडतं, इथून वेंगुर्ला, तसं ते सेंट्रली लोकेटेड हे लोकेशन आहे. आणि ह्या पंचक्रोशीमध्ये आम्ही कुडाळ पंचक्रोशीमध्ये कधी आम्ही प्रोजेक्ट केला नव्हता, म्हणून हा प्रोजेक्ट आम्हाला करायचा आहे. तर या ठिकाणी जे काही चाकरमनी आहेत त्यांसाठी आपल्याला रेडी टू मूव्ह म्हणजे अशी घरं, पूर्ण घर रेडी करून त्याच्याबरोबर एक दहा पंधरा झाडं लावून देऊन पूर्ण घरांसहित एन ए प्लॉटसहित संपूर्ण घर बंगल्यासहित त्यांना हँडओव्हर करणं हा आपला साधारण मोठे हे असतो, याचा ध्येय असतं.
okay
तर त्यामध्ये अगोदरचं जे प्रोजेक्ट कंप्लीट केले त्यामध्ये जशी संकल्पना होती आपली तीच आपण पुढे चालवत आहोत की एक N A plot, N A प्लॉटसोबत बंगला, बंगल्यासोबत मग तुम्हाला चिरेबंदी कुंपण, झाडं आणि ड्रीप इरिगेशन करून म्हणजे त्याचं मेंटेनन्स व्यवस्थित होईल. आणि इंटरनल रोड डांबरीकरण, गटर प्लास्टर केलेली, सातबारा लोकांच्या नावावर, घरपत्रक उतारा त्यांच्या नावावर, परत लाईटचं बिल त्यांच्या नावावर, ह्या सगळ्या सुविधा कंप्लीट करून आपल्याला त्यांना हँडओव्हर करायचं आहे. तर ह्या एक्सेस फॅमिलीनंतर आपल्याला पुढे अजून आपल्या ह्यामध्ये हा फेज वन आहे. फेज टूमध्ये असेच ऐंशी बंगलो येतील, फेज थ्री येईल, फेज फोर येईल. इथे जवळजवळ छत्तीस एकर जमीन आहे आपलं, स्वतःचं लँड होल्डिंग आहे.
अच्छा,
आणि त्यामुळे ह्या ठिकाणी एक अफोर्डेबल घर देण्यासाठी आम्हाला, आम्ही स्टेशनच्या जवळ तुम्ही म्हणाल तर स्टेशनच्या जवळ अफोर्डेबल घर देऊ नाही शकत आजच्या तारीखला, कारण जमीन खूप महाग झाली आहे.
बरोबर.
आणि आपण तर बिल्डिंग बनवत नाही, आम्ही फक्त छोटंसं घर आणि त्याच्या सभोवार झाडांची लागवड. तर त्या दृष्टीने जर द्यायचं झालं तर आम्हाला अफोर्डेबल हाऊसिंगसाठी हे एवढ्या दूर यावं लागलं. पण आम्ही ह्यासोबतच इथे एक ॲम्युनिटी स्पेस आहे, एंट्री केल्या केल्या प्रोजेक्टमध्ये त्या ठिकाणी पूर्ण मार्केट डेव्हलप करणार आहोत. तिथे सर्व दररोज लागणाऱ्या सर्व वस्तू इथे मिळतील याची खात्री करणार आहोत.
ओके
असं शॉपिंग मॉलसारखं आपण पूर्ण इकडे बनवणार आहोत. आणि प्लस आतमध्ये पाण्याची व्यवस्था इथे भरपूर आहे. ऑलरेडी आमची जी अठरा एकरमध्ये आहे ती डेन्स प्लांटेशन आहे आणि त्यामध्ये एक डॅम बनवणार आहोत. त्या डॅममधून मग ते पाणी वर लिफ्ट केलं जाईल. आणि इथे पण आपण तसंच करणार आहोत, भूगर्भातलं पाणी वाढवणार आहोत, जेणेकरून आजूबाजूचा वॉटर टेबल आहे तो इन्क्रीज होईल.
ओके
तर अशा पद्धतीने या ठिकाणी फ्युचर प्लॅनिंग आहे. आणि येणाऱ्या काळात आम्ही आता दोन ते तीन महिन्यातच आमचं एन ए प्लॉटिंग वगैरे ऑलरेडी झालेलं आहे, पण आम्ही एवढ्या लवकर स्टार्ट करत नाही. नुसतं एन ए प्लॉटिंग झालं की आपलं विकायला सुरुवात केलं असं आम्ही कधीच रॅन्कोमध्ये तरी नाही. आम्ही त्याची सनद घेतो, सनदची प्रोसेस चालू आहे. सनद झाल्यानंतर मग बांधकाम परमिशन होते. बांधकाम परमिशन झाल्यानंतर बँकेचं अप्रुव्हल होतं आणि बँकेचं अप्रुव्हल ज्या दिवशी कंप्लीट होईल त्यानंतर आम्ही विकायला सुरुवात करतो. म्हणजे मग तुम्हाला बँकेबल प्रपोजल देऊन ताबडतोब लोन मिळतं. तर लोन बघितलं तर तुम्ही समजा एक आपलं कमीत कमी वीस लाखापासून बजेट इकडे चालू होणार आहे. त्या वीस लाखाच्या बजेटमध्ये तुम्हाला पंच्याऐंशी टक्के लोन मिळेल आणि तीन लाख रुपये वगैरे तुम्ही मार्जिन टाकल्यानंतर उरलेलं लोन म्हणजे सोळा ते सतरा हजारचा हप्ता पडेल.
ओके
म्हणजे सामान्यातला सामान्य माणूससुद्धा गावाकडचं घर घेऊ शकतो.
बरोबर,
ज्यांची जॉईंट फॅमिलीत घर आहेत, फॅमिली वाढते आहे, अशी लोकं आपलं स्वतःचं हक्काचं घर म्हणून घेऊ शकतात. तर अशी ही टोटल संकल्पना आहे की त्या लोकांसाठी की ज्यांना कोणताही हेडेक नाही, गव्हर्मेंट कोणत्याही ट्रान्सफर इन्स्फरच्या गोष्टींसाठी धावपळ करायची नाही, कारण ते सगळं आम्ही वन विंडो आम्ही हँडल करतो आमच्या एंडला आणि त्या सगळ्या सर्व्हिसेस देतो त्यांना. अशा पद्धतीने आपण ही एक्सेस बंगल्याने सुरुवात करणार आहोत फर फे फर्स्ट फेजमध्ये.
सुरुवात करणार. ओके, म्हणजे फक्त जे कोण मालक असतील, ज्यांना घर घ्यायचं असेल, त्यांच्या हातात फक्त त्यांना फक्त चावी त्यांच्या हातात तुम्ही देणार, बाकी सर्व काय process असतील ते रॅनकोज कोकणात बंगला म्हणजे तुमची company करून देणार.
बरोबर. Yes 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 हो हो हो
तर ही एक चांगली गोष्ट आहे. म्हणजे नाहीतर मग ते लाईटसाठी मीटरसाठी धावपळ करा, तर परत कुंपण असेल तर त्याच्यासाठी धावपळ करा, <laughs> सात बाराचं घर नावावरती, तर घर ती एक प्रोसेस खूप वेगळी असते.
बरोबर बरोबर. सात बारा. हां,
आणि गावामध्ये तशा प्रकारची प्रोसेस करायची म्हटल्यानंतर खूप डोक्याला हेडॅक असतो.
नाही, आणि कसं आहे की अंतरवाईज बऱ्याच गोष्टी, बऱ्याच डिपार्टमेंट वेगवेगळ्या ठिकाणी आहेत, तर ते कोऑर्डिनेशन करून करणं तेवढं पॉसिबल होत नाही, तर ते आपण सगळं करून देऊ त्यांना आपल्या ग्राहकांसाठी.
हां, बरोबर, पॉसिबल होत नाही. बरोबर. ओके, ठीक आहे. तसंच अजून एक महत्त्वाचा प्रश्न की सर या ठिकाणी आहेत ना आजूबाजूची कोणकोणती गावं आहेत इथे आजूबाजूला, जेणेकरून हां.
इथे साधारण तुम्ही बघितलं तर इथे पाट आहे, आता एम I D C इथून जवळ आहे, Kudal M I D C, Nerur गाव आहे आणि केळूस, तुमचं पाटपरुळे, परत चिपी विमानतळ इथून फक्त वीस एक किलोमीटरवर आहे.
Okay okay ओके ओके
आणि इथून जर आपल्याला हायवेला दहा किलोमीटर आणि तिथून पुढे मोपाला जायला साधारण एक चाळीस पंचेचाळीस किलोमीटर, म्हणजे आपण एक दीड तासात मोपा इंटरनॅशनल एअरपोर्टला पण पोहोचू.
okay.
तर असं सगळी कनेक्टिव्हिटी आहे ह्या ठिकाणून. आणि इथून धामापूर, धामापूर जे काळसे धामापूर म्हणतात ते गाव आहे.
अच्छा.
ह्या बाजूला बघितलं तर आपण तेंडोली आहे, म्हापण आहे, परत वेंगुर्ल्याची सगळी ला गावं आहेत.
ओके.
तर असं बघितलं तर ह्या पंचकृषीमधली सगळीच जी मंडळी असतील की ज्यांना आपल्याला एक सेकंड होम म्हणून ते पाहत आहेत, तर त्यांच्यासाठी एक आपण एक फॅसिलिटी तयार करून देणार आहोत इकडे, की जेणेकरून त्यांना आल्यानंतर एकदम निवांत झाडांच्या सान्निध्यात राहता येईल, भरपूर पाणी आणि बाकी सगळं ट्रान्सफॉर्मरपासून वीज यंत्रणा संपूर्ण उभी केल्यानंतर त्यांना काही हेडेक राहणार नाही आहे, अशा पद्धतीने.
हां, बरोबर बरोबर. तर मित्रो, म्हणजे आजूबाजूची आता सरांनी काही नाव गावांची नावं सांगितलं, तर त्यांच्या पंचक्रोशीमध्ये जर तुम्ही राहत असाल किंवा तुमच्या काही तुमच्या घरांची स्वप्नपूर्ती काही कारणास्तव होत नसेल आणि तुम्हाला पुन्हा एकदा तुम्ही कोकणातून बाहेर गेलात काही म्हणजे कामानिमित्त, व्यवसायानिमित्त, नोकरीनिमित्त पुन्हा एकदा तुम्हाला इथे यायचं असेल कोकणामध्ये, पण तुमचं मूळ घर तर इथेच आहे, पण तुम्हाला स्वतःचं घर पण पाहिजे असेल तर तुम्ही नक्कीच मी स्क्रीनवरती आहेत ना नंबर देत आहे, या ठिकाणी तुम्ही रॅनकोज कोकणात बंगला यांच्याशी नक्कीच सं संपर्क साधू शकता. सर, आपलं मुंबईला ऑफिस कुठे आहे?
मुंबईला सांताक्रूज पूर्व आणि कुर्ला वेस्ट याच्यामध्ये विद्यानगरी मार्ग आहे, त्या विद्यानगरी मार्गवर एल एन टी फायनान्सच्या बाजूला आपलं ऑफिस आहे.
ओके. हां, ओके. म्हणजे या अगोदर पण आहेत ना, आता मी तुम्हाला पुढे दाखवीनच की कशा प्रकारे आहेत ना यांचा सरांचा श्री स्वामी समर्थ नगर किंवा यशोदय नगर कशा प्रकारे सरांनी डेव्हलप केलेला आहे, तर तेच त्या सर्व गोष्टीसुद्धा आहेत ना मी या ब्लॉगमध्ये दाखवीन. तशाच प्रकारचा आता म्हणजे सर ज्या तुम्ही अगोदरच्या त्या साईट डेव्हलप केला तर तिथे पण अशा प्रकारचीच पूर्ण पहिली परिस्थिती होती ना?
ही जर जमीन तुम्ही बघितली ना आता याहून आणि म्हणजे खराब, म्हणजे तुम्ही जिथे सफेद दगड म्हणतात तो सफेद दगड असलेली जमीन आपल्याकडे स्वामी समर्थ नगरला होती आणि तो कंप्लीट वर होते दगड सगळे असे, म्हणजे जमिनीवर दगड बरेचसे होते, तर ते सगळे क्लिअर करून नंतर तिथे झाडं जगतील अशी कंडिशन तयार करून त्यानंतर हँडओव्हर केला आपण लोकांना.
हम्म. अच्छा. ओके. अच्छा. तर <laughs> ओके,
त्यामुळे ही पण ही पण जमीन खूप चांगली आहे, म्हणजे झाडांसाठी तरी चांगली आहे.
बरोबर,
तुम्हाला आजूबाजूला बघितल्यावर लक्षात येईल, चारी बाजूला पूर्ण ग्रीनरी आहे, त्यामुळे झाडं इथे जगू शकतात, याबद्दल काही डाऊट नाही आहे.
हो, हां, बरोबर,
तर त्याप्रमाणे कंडिशन आपण तयार करू.
तयार करू करणार. सर, इथे जर कोणाला काय इंटरेस्टेड असेल आजूबाजूच्या गावातील तर मग कधीपर्यंत वगैरे काय होतं, काय सांगू शकता का?
ह्याचं बुकिंग जे आहे ते साधारण आपण दोन ते तीन महिन्यानंतर चालू करणार आहोत.
ओके,
आपल्या काही लायझनिंग वर्कच्या म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या कंप्लीट झाल्या, बँक सँक्शन वगैरे सगळं झालं की आपण स्टार्ट करणार.
हां, ओके ओके. मग त्यानंतर काय असेल तर आम्ही ती माहितीसुद्धा तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवू. पण त्या अगोदर मी आता तुम्हाला ही पूर्ण हा परिसर दाखवतो, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल.
येस,
खरोखर खूप सुंदर परिसर आहे, एका निसर्गाच्या सान्निध्यातच आहे. आणि इथला महत्त्वाची गोष्ट की हा रोड पाहू शकता तुम्ही, हा हायवे आहे सर, हा राज्य महामार्ग.
राज्य महामार्ग आहे
सर, हा हायवे कुठून कुठे जातो आता?
हा, कुडाळपासून ते पाट परुळे आणि आपलं एअरपोर्ट, चिपी एअरपोर्ट,
ओके, तर मित्रो कुडाळपासून ते पाटपरोळे चिपी एअरपोर्टपर्यंत हा हायवे जातो. आणि कुडाळपासून एक साधारण किती नऊ हां हां दहा किलोमीटर एवढ्या अंतरावरती आहे.
दहा साडेनऊ किलोमीटर रेल्वे स्टेशन आणि बस स्टँड एक दहा किलोमीटरपर्यंत.
तर चला मित्रो, आता आपण पुढचा परिसर बघूया. तर हा बघा मित्रो, हा आहे हायवे. तुम्ही आता इथून गाड्या जाताना वगैरे पाहू शकता. हे बघा, इथली जमीन आता पूर्ण आहेत ना, ही साफसफाई करण्यात आलेली आहे. खूप लोक आहेत आपले आता जे कामानिमित्त बाहेर गेलेले असतात, तर ती लोकं आहेत ना आता पुन्हा एकदा आपल्या गावात येण्यासाठी इच्छुक असतात, पण त्यांना योग्य मार्गदर्शन मिळत नाही. त्याचप्रमाणे कुठे कशाप्रकारे आपण जाऊ शकतो गावात आपल्या, तर ते त्या गोष्टी माहीत नसतात. कशाप्रकारे सर्व कामकाज सुरू करायचं, कशाप्रकारे आपण घर बांधू शकतो, कुठे जमीन योग्य मिळू शकते आपल्याला, तर त्या गोष्टी माहिती नसतात. तर त्या सर्वांसाठी आहेत ना रॅनकोज कोकणात बंगला हे काम करत असतं आपल्या चाकरमान्यांसाठी, कोकणातील लोकांसाठी. हे बघा, अशा प्रकारे आहेत ना ही सर्व जमीन आता साफसफाई केलेली आहे. या ठिकाणी मित्र तुम्ही पाहाल ना तर जी रानटी झाडं आहेत तर तीच कुठेतरी फक्त जी आहेत जी निसर्गाला उपयोगी नाही आहेत ती झाडं तोडण्यात आलेली आहेत. बाकी तुम्ही इथे पाहताय तर काजूची झाडं आहेत, त्याचप्रमाणे अशी वेगवेगळी झाडं आहेत, तर ती फक्त ते आहेत ना ती त्यांना कोणताही हात वगैरे लावलेला नाही आहे. तुम्ही तिथे पाहू शकता ते बघा. बाकीची जी झाडं आहेत ती तशीच ठेवण्यात आलेली आहेत.
तर मित्र हो, रॅनकोज कोकणात बंगला यांचा हा एक सुंदर असा प्रोजेक्ट आहे. आपण आता पाहू शकतो इथे कोकणातील चाकरमान्यांनी त्यांच्या घराचं, त्यांच्या बंगल्यांचं, झाडांसहित घरांचं पोझिशन घेतलेलं आहे आणि खूप सुंदर असे इथे हे बंगले बांधण्यात आलेले आहेत. आणि या बंगल्यांच्या, या घरांच्या बाजूने जी झाडं दिसत आहेत ना, ती रॅनकोज कोकणात बंगला त्यांनीच ज्यावेळी ही घरं बांधली त्यावेळी घराच्या बाजूने अशा प्रकारे झाडं लावलेली होती. ती आता किती मोठी झालेली आहेत आपण पाहू शकतो. सुरुवातीला काही लोक इथे सेकंड होम म्हणून बघत होते, पण आता काही लोक इथे फर्स्ट होम म्हणून सुद्धा प्रिपेअर करतात आणि इथे कायमस्वरूपी राहायला सुद्धा आलेले आहेत. रॅनकोज कोकणात बंगला यांचा हा दुसरा प्रोजेक्ट आता आपण पाहत आहोत. हा आहे श्री स्वामी समर्थ नगर. हा प्रोजेक्ट सावंतवाडी रेल्वे स्टेशनपासून साधारण कारने दोन ते तीन मिनिटांच्या अंतरावरती आहे. आतापर्यंत आपण मागच्या दोन प्रोजेक्टमध्ये जी डेव्हलपमेंट पाहिली तशाच प्रकारे येणारा म्हणजे आता जो आपण कुडाळचा प्रोजेक्ट पाहत आहोत तर त्या ठिकाणी सुद्धा अशीच डेव्हलपमेंट आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि ज्या चाकरमान्यांचं बजेट थोडंसं कमी असेल आणि तरीसुद्धा त्यांना आपल्या कोकणामध्ये स्वतःचं असं आता घर हवं आहे, तर अशा लोकांसाठी कुडाळचा एक चांगला ऑप्शन ठरू शकतो. तर त्या ठिकाणी सुद्धा अशाच प्रकारे डेव्हलपमेंट आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्र हो, रॅनकोज कोकणात बंगला यांची आता लवकरच ही पुढच्या दोन ते तीन महिन्यांमध्ये साईट सुरू होणार आहे. जर या संदर्भात काही माहिती हवी असेल तुम्हाला किंवा इथल्या आजूबाजूच्या पंचक्रोशीमध्ये जर आपले कोणी चाकरमानी वगैरे राहत असतील, जर इथे तुम्ही येण्यास, इथे जर तुम्हाला पोझिशन हवं असेल तुमच्या घराचं, तुमच्या झाडांसहित घराची स्वप्नपूर्ती जर तुम्हाला करायची असेल तर तुम्ही रॅनकोज कोकणात बंगला यांच्याशी संपर्क साधू शकता. स्क्रीनवरती मी त्यांचा नंबर तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे आणि तसंच ॲड्रेस आणि संपर्क क्रमांक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देतो, तर तिथे जाऊन तुम्ही संपर्क करू शकता. तर मित्र हो, या संदर्भात ज्यावेळी इथे प्रोजेक्ट वगैरे सुरू होईल तर थोडी काम वगैरे झाल्यानंतर पुन्हा एकदा आम्ही तुमच्याशी नक्कीच याची माहिती देऊ. तोपर्यंत आजचा हा ब्लॉग कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईकसुद्धा नक्की करा. भेटू लवकरच पुढच्या एखादा सुंदर व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.